उसका भी लेकिन अपना मजा था. माना जुदाई का मौसम बुरा था, उसका भी
बोला, काय आहे? या काका, काय देऊ बोला. अरे समय हो, धन्यवाद. या, कावाडी ना कोणी काय करू सांगा. काका?
गाडी
किलो लागेल तुम्ही ना आणि अर्धा किलो लागेल. आणि 30 अर्धा किलो. हा. चला, जाड्या बारीक, जाड्या बारीक.
का मौसम बुरा था, अपना मजा था.
चला, जाड्या बारीक, जाड्या बारीक.
क्या करते थे साजना, को ही मांगा करते थे. हो हो. नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला मित्र कैलास माडी आपले सर्वांचे स्वागत करतो आदित्य विटामिनच्या या भर दुपारी कळकत्या उन्हात, तापल्या उन्हामध्ये. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा.
चला या चरक्या.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मठ, vatana, हरभरा, moong, chavali, methi, masoor, rajma, 48 प्रकारच्या कडधान्यांसाठी आपल्याला एकमेव चॅनल, एकमेव Aaditya Vitamin आहे.
जाड्या बारीक चरक्या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रविवार आज आठवडे बाजार.
चला या चरक्या, या चरक्या. हा आई बरोबर तुला बरोबर टाइम हो.
सुंदर दिवसाच्या सगळ्यांना सुंदर सुंदर शुभेच्छा. ज्या ज्या मित्रांनी आतापर्यंत चॅनलला व्हिजिट केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आदित्य विटामिनच्या या लाईव्हमध्ये मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपला मित्र कैलास माळी. प्लीज मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं का जेवण मित्रांनो सर्वांचं? आज रविवार आहे, काय बेत आहे आज? सभी दोस्तों का बहुत बहुत स्वागत है Aaditya Vitamin में. मैं आपका दोस्त कैलाश माली आप सभी का दिल से स्वागत करता हूँ. दोस्तों, सभी का खाना हो गया होगा या फिर खाने की तैयारियाँ हो गई होगी. Happy Sunday दोस्तों. चैनल पर जाइए, विजिट कीजिए. अगर आपको लगता है कि बंदे में दम है तो प्लीज़ सब्सक्राइब कर दीजिएगा. दोस्तों, हमारे वीडियोज़ आपको बहुत ही मनोरंजक और बहुत ही उम्दा वीडियो बनाते हैं. एक बार जाकर देखिएगा, सेटिस्फाइंग वीडियो होते हैं. Welcome to my live, all of my friends, and thanks for watching my channel, attend my live. Please subscribe, share, like, comment. अगर आपको वीडियो पसंद है, इसी तरह के और वीडियो देखने के लिए लाइक कर दीजिएगा, शेयर कीजिएगा, सबस्क्राइब कीजिएगा. अत्यंत नयनरम्य दृश्य कैलास माळी आपल्याला दाखवणार. स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या चॅनलला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आदित्य विटामिनच्या या लाईव्हमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज रविवार आहे, आठवडे बाजार आहे आणि आठवडे बाजारामध्ये आज रविवारची खूप गर्दी असणार आहे. मित्रांनो, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. ही आहे बाजाराचं रूप. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. 48 प्रकारच्या कडधान्यांसाठी एकमेव चॅनल म्हणजे Aaditya Vitamin. मठ, vatana, हरभरा, moong, chana, chavali, masoor, rajma, वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन कडधान्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला व्हिजिट करा. आज रविवार, सगळ्यांचं जेवण झालं असेल की बाकी आहे ते मला प्लीज कमेंट करून सांगा.
तयार होऊ राहिला.
हां, लाईव्ह चालू आहे मावशी व्हिडिओमध्ये. काय देऊ तुम्हाला? हो, किती करू?
काय भाव आहे?
25, अर्धा किलो करू का?
मी पावशेर एकदम स्वस्त आहेत ते म्हणून.
पावशेर.
30चे झाले. टाका टाका ना. 30 रुपये.
300?
300 ग्राम केलं.
आणि chole?
25ला पा. वाटाणे आहेत ते.
वाटाणे?
हां, सफेद वाटाणे.
हरभरे नाही का मग?
हरभरे नाहीत. मित्रांनो, चॅनलवर जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा. सुटे नाही का ताई?
नाही ना.
अण्णा, 200 द्या. घ्या ताई. आना जुदाई का मौसम बुरा था, उसका भी लेकिन अपना मजा.
बोला करू भाऊ. बसतो. नमस्ते भाऊ.
श्री स्वामी समर्थ. जय शंभू महाराज, जय गजानन, जय शंकर, जय श्रीराम. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, नाही आवडलं सोडून द्या, काही हरकत नाही. काही त्रुटी असतील, काही सांगू इच्छित असाल तर सांगा, जेणेकरून आम्ही आपल्या स्वतःमध्ये काही बदल करू इच्छितो. जर तुम्हाला काही वाटेल तर आम्ही निश्चितच आपल्यामध्ये बदल करणार. आज संडे, रविवार दुपार. सर्वांनी जेवणाची तयारी झालीच असेल, कोणाचं जेवणही झालं असेल, कोणाचा नाश्ता झाला असेल, कोणाचं काही स्वयंपाक चालू असेल. मित्रांनो, सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो.
बोला. झाल्या बारीक, झाल्या बारीक.
धन्यवाद मित्रांनो, आता या ठिकाणी आपण थांबत आहोत. पुन्हा भेटू दुपारी.